Money cannot buy happiness. Habibi come to. Come on Sarvesh. Cullet cullet. सर्वेसनी काम 25 केला रे आज सर्वेस. साईज बघा किती आता असेल, 1 नंबर 2 नंबर
2 नंबर 2.
नुसता चमकतय नाही. बघा पाकाट, बघा पाकाट. आणि मित्रांनो हे बघा सरगा, बघा दुसरा सरगा नालीवर लास्टच्या टोकावर. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे कलेट आणि पापलेटांची मासेमारी करण्यासाठी आपल्या काशा खडकावर चाललोय आम्ही. आज आपल्यासोबत आहे खूप सारी मंडळी आहेत आपल्यासोबत, नंतर तुम्हाला दाखवत आहे. आणि मित्रांनो आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये केली जाणारी पापलेट आणि कलेट माशाची मासेमारी तीच आम्ही करण्यासाठी आज चाललेलो आहे आम्ही काशा खडकावर. तर बघा मित्रांनो आजची व्हिडिओ कशा प्रकारे होते आणि किती आपल्याला कलेट आणि पापलेट बघायला भेटते ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. प्रथमेश आहे, यश आहे माझ्यासोबत. प्रथमेश आज मिळेल नाही मावळा.
100%.
आणि मित्रांनो ते काल वाटत सुरुवात झालेली कलेटांची.
काल सुरुवात पहिला दिवस होता काल.
आणि मग काल काय काय मिळलं तुम्हाला अंदाज?
काल 10 सारखे होते, 3-4 कलेट होते
आणि 10 सारखे होते आणि 3 कलेट होते.
आणि बारीक सारीक मारत मावरा होता थोडाफार.
आणि मला वाटतंय काल कलेटांची जालामध्ये पण पापलेट आले नाही.
हा, पण ते सारख्याचे टाकले नाही म्हणून जास्ती सारखा लागला नाही. आता बघूया टाकले तर किती भेटतात.
आणि मित्रांनो बघा आजची व्हिडिओ, मला वाटते आज जाम पाऊस भेटेल सरग्यांचा. तर व्हिडिओ पर्यंत शेवटपर्यंत रे आज खूप धमाल येणार आहे. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण का आपल्या चॅनलवर तुम्हाला मासेमारीच्या, हल्दीच्या, सगळे आपल्या जे फेस्टिवल असतात, सण, त्याच्या तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर बघूया आज आपल्याला काय काय बघायला भेटते, कलेट का पापलेट सर्वात जास्त बघू काय बघायला भेटते या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि मित्रांनो आपण आता जाळं टाकायची सुरुवात केलेली आहे. कणाची जाळं टाकली ना आपण?
सरग्याची, सरग्याची.
आणि सरग्याची जाळं टाकली. तर बघतो तुम्ही आपली सर्व मंडळी आहे. अमर काय मग, अमर काय मिळेल नाही आज?
आज एकदम भरपूर, आज पाय पडून आलोय.
हनुमानचा दिवस हनुमंताचा आहे आणि आज बघूया हनुमंताच्या कृपेने आपल्याला काय भेटतंय.
मग
काय अंदाज काय म्हणजे काय भेटल? कलेट
कलेट पण भेटते ना, सर्ग पण भेटते.
आज सगळा मार्केट मारायचा आहे नाही? बघूया काय मग दादा आज मार्केट मारायचा आपण?
आज जाम एकदम मार्केट करायचा. आज हनुमंताच्या पाया पडून आलेला सगळे.
कसला मार्केट मारायचा? पापलेट, सरगा, सरगा आणि कलेट
सरगा, सरगा कलेट डंबर.
आणि किती झाले टाकायचे आपण आता ही सगळी एकूण?
तिन्ही पण एकूण 5, ही 2 ही 3.
आणि पहिला आपण टाकलाय, आता बघूया 5 टाकतील. आणि बघू आज आपल्याला काय काय भेटतंय बघायला. ते आपला मित्र आहे निश्चय, आवारीवर यायलाच नाही.
हो.
ही कलेट आणि सरग्यांची मासेमारी करण्यासाठी म्हणजे एकूण किती बोटल्यात माणसं लागतात तरी?
तरी जास्तीत जास्त 4 पाहिजे.
जास्तीत जास्त 4, एक यावर आवारीवर.
आवारीवर एक मासावर आणि एक एकीवर एक पर्यावर.
आणि मग आता यो आपण गेलेला आलेलो तो मला वाटतं छोटा बोटला होता आणि यो नवीन आहे ना.
हा दुसरा वाटला हा नवीन.
आणि मग कालचा दिवस पहिला होता नाही, काल 10 पापलेट होतं ना सर्ग.
कालचा पाहिजे पापलेट होते.
आणि आता ही नवीन बोटला घेतला हो काय?
हो नवीन घेतला.
मग आज काय मिळेल नाही मावरा?
आज 100% आज सरंगा.
हे मंडळी निश्चयाने चांगले आहेत, 100% मिळेलच मावरा. बघूया, काल पण होते 10 कलेट, 10 पापलेट होते आणि 3 कलेट होते. आज बघूया सरग्यांचा पाऊस पडतो की नाही, तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत बघा कशी आम्ही मासेमारी करता होते पापलेट आणि कलेट. सर्वात पहिला आम्ही पहिला जाल टाकलेला आहे, आता दुसरा जाल आहे तो दुसऱ्या ठिकाणी दुसरा मांग टाकलेला आहे, हे बघा. मग आता हे निश्चय मांग टाकलं मग कसं काय जातात ते वावत जातात
हा जसं वांगे
म्हणजे आता या जागेवर टाकलाय, मग आता तो कुठल्या जागावर जाल तरी म्हणजे जसा पाणी असेल तसा जातोय नाही.
तिथं काशी
हे किती मिनिटां उकलाची आपली मांग असतात ती
तिथं जागेवर गेले का उठवायला जायचा.
जागेवर गेली का? जसा मांग टाकतात तसा तो वावत वावत जाते त्या दिशेने. नंतर मग आपण 10 नाही तर 15 मिनिटं झाल्यानंतर आपण हा जाल असते ते ओळखतो. आणि हा जाल आहे तो कलेटांचा टाकलाय नाही. आणि तुम्ही तो पहिला जाल बघला तो पापलेटांचा होता आणि हा टाकतोय यश तो कलेटांचा आहे. तो बघा दुसरा आमचा कलेटाचा जाल होता तो पूर्णपणे टाकून झालेला आहे. मंडळी आता आमची जाळं टाकून झालेली, सर्व जाळं टाकली नाही आपण. आणि आता नाश्ता करायला आलोय आणि नाश्त्याला बघा आज मला वाटते भाजीच असेल, कारण का शनिवार आहे, उपास, हनुमंतांचा वार आहे.
आज जय हनुमान. डाळ आणले भाकरी आणि वडापाव आहे. नागवानी डबा दिलाय पोरांसाठी. नागवा बोलतो उपाशी नाही राहिला पाहिजे बापा.
बाप आहे उपाशी रेला तर झालो कोण वराचा. आणि बघ चला नाश्ता करू, जेवताव आणि मग आपण जाल वळगायला सुरुवात करू नाही.
एकदम रेपटवून सारखा.
आणि मंडळी आम्ही आता जेवण करून घेतला, 15-20 मिनिटाचा ब्रेक घेतला आणि त्याच्यानंतर आता आपण जाल वळगायला सुरुवात करत आहोत. आणि आपल्यासोबत आहे सर्वेश मित्र. सर्वेश कसा केला? एकदा एकदा.
आता आपण पहिला आपला जाल आहे, कसला आहे प्रथमेश?
सारख्याचा सारख्याचा.
आणि पहिला आता सारख्याचा जाल आलाय. हे बघा, काशा खडकावर मी जाल टाकलेली आणि आता आपण ओलगायला सुरुवात करू. बघूयाच काय मामर मिळल नाही, बोनी झाली पाहिजे हो आपली पापलेटांची.
पाचराव कल्लेड बघ, पाचराव कल्लेड, पाचराव कल्लेड.
का नाव सर्वेस? या पहिल्या जालामध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय इथे?
जय बजरंगबली.
उठव राहणार.
आईला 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 पहिली बोनी झालेली आहे आपली सरग्यांची. ही बघा सर्वेस, यो बघ, यो बघ, यो बघ, दुसरा दुसरा. आणि म्हटलंय पहिला आईला आणि त्याच्याच मगशी लगातार दुसरा आईला. काय सर्वेस, सर्गावर जाल नको वरू.
सारखंच वरले.
लागतंय काय सर्व्हिस लागतंय? हे बघा, पहिला आपण जाल ओलगायला सुरुवात केली आणि पहिला आपली बोनी झाली सरग्याची आणि त्याच्याच बरोबर सर्वेसने दुसरा पण सर्गा करलाय. कम ऑन सर्वेस, कलेट कलेट.
नाही.
मला वाटतंय सर्वेसने जसा जाल ओलगायला घेतला तसा दनादन करला आणि कलेट. सर्वेस हाताला काय आहे जादू? साईज बघा, साईज कलेटाची साईज.
आई वर वर. ए, नाना, अक्का घे, थांब, थांब.
सरगा बघा, सरगा बघा, पदराव लाश्याव. दाखव दाखव यश. कालू मिळेल नाही पदरावच,
पद्रवस.
कालू पदराव मिळेलात नाही.
कालू पदराव एकदम बावटा उठवले उठवले.
आणि आता दाखव तू बघा, सर्वेसनी काम 25 केला राज सर्वेस.
कसा गाव कसा आहे?
प्रथमेश वर
जय हनुमान.
आज सगळा भरून जावाच आहे नाही.
मग पेटी बरोबर.
मारू आज एकदम.
बघा आपला सर्वेस भाई, मला वाटतंय प्रथमेश वर होता तो काही नाही मिळला आणि जसा सर्वेस जाल वलगाला गेला तसं किती लागलं आपल्याला?
निश्चय सरग्याचा एक वरू आणि मग दोन टाकू.
पाच.
5, 3 सर्ग आणि 2 कले. आज काय सगळा भरून जावाच आहे नाही,
आज ही लाल पेटी भरू आपण.
पाऊस पारच आहे.
सारख्यांचा पाऊस गेली वर्षी जसं मारलेलं तसं आज मारू.
काय झाले कलेटाला सर्वेस?
अरे अटॅक आला यो.
दाखव. फ्लॉवरम फ्लॉवरम
हेड नाही फक्त आलाय, नाही तर भावरमच जातो यो.
हा दुसरा पण झाला मी काशा खडकावच टाकलेला आहे. बघा पाठचा व्ह्यू बघा.
बापू येतो काटा करायला.
आणि आता दुसरा जाल आहे तो आता ओलगायला सुरुवात केली.
ए सांडा
पहिल्या जालमध्ये मस्त आपल्याला पापलेट भेटलेली.
ही काठी समोर बघ.
दाखव दाखव दाखव. आणि मित्रांनो साईज बघा, साईज यांग दाखव, साईज
गेला लगेच बघायला तो.
चालला बघायला गेलो रे कुठे?
दाखव. ही बघा साईज बघा, किती याचा असेल? 1 नंबर, 2 नंबर
दोन नंबर, दोन नंबर.
आणि 2 नंबरचा सरगा.
पण आपल्यासाठी एक नंबर आहे.
आणि बघा व्ह्यू बघा, कडक आहे एकदम, काशा खडकाच्या इथं आहे. आणि सरग्यांचा मला वाटतं आज पाऊस 100% पडणारच आहे. आणि मित्रांनो हे बघा सरगा बघा, दुसरा सरगा नालीवर लास्टच्या टोकावर. आज सरग्याची एकदम पाऊस पाऊस सरग्याचा. ही दोन आता जाल आपले होती सरग्यांची, ती चुकून झालेली आहेत. मस्त आपल्याला सर्ग बघायला भेटेल. अजून मला वाटते 3-4 जालात आपली ओलगायची, तर बघा शेवटपर्यंत मज्जा तर तुम्हाला 100% येणारच आहे. कारण का आता सरग्यांचा पाऊस पडलेला आहे आपल्याला 2 जालामध्ये. आणि आता अजून भरपूर सर्ग तुम्हाला बघायला भेटतील. आणि पाठीमागचा व्ह्यू बघा, काशा खडक इथं आम्ही आहोत आणि एकदम वरती मी बसलोय मस्त. आणि तुम्हाला व्ह्यू सुद्धा कडक दाखवते. आज सर्ग मला वाटते भरपूर प्रमाणात सर्ग भेटतीलच. दाखव दाखव कवटाचा बघा, कवटाचा चिंबोर मिळालाय, दाखव यश उलटा करून. जाल्यांची कारतय हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्याला जाल्यामध्ये मिळलेला चिंबोरा कवटाचा. आणि याला सोडायचा नाही आपण आता, कारण काय बघा पिल्लांना असतोय तो जन्म देण्यासाठी आलेला असतो. आणि बघा बघू शकतो तुम्ही बघा, जर तुम्हाला असा कोणाला भेटला चिंबोरा तर नक्की सोडा. सोड. हे बघा पाकाट बघा, पाकाट विषारी पाकाट, विषारी असतंय ना काटा.
काटा एकदम.
बघा पाकाट स्टिंगरे, कसला पाकाट आहे, पाकटाच एक आहे. आणि मित्रांनो बघा तो काटा असतोय, तो काराचा जाम विषारी असतोय नाही. तो बस सारखा तोच कोण तुझ्या मंगारी.
हे करना 4 5 4.
किती पाहिजे सर्व्हिस अजून?
4 5 4.
केड मासा बघा आता काढताय तो फुगल बघा, काढता काढता. पालू पालू मासा, पालू मासा.
पालू कसला पालू आहे?
खरट पालू.
किती किलोचा? का अर्धा?
अर्धा अर्धा किलो होईल. मस्त.
बघा, अर्ध्या किलोचा खरप्या पालू. सकाळी वाजलेले आहेत ते 4 आणि आम्ही पहिले जाळं टाकलेली ती संपूर्ण उचलली आणि पहिल्या जाळ्यात आपल्याला पहिल्या वल मारला, त्याला आम्हाला आली 5-6 पापलेट आली आणि कलेट पण आली. करून परत आम्ही ओढायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर अमर काढते कलेट. हाय हाय साईज हाय अमर.
आता बघू आता कसा काय.
तो एक आलेला आहे. सर्वेश भाई निघतोय वारला का येत नाही. एकेच्या पटोपट एक. आणि ही साईज थोडी मोठी आहे ना अमर? बघा साईज बघा. सर्वेश कसं करलं सांग?
कसं काम कसं आहे? अटॅक आहे आमचा.
काय आता काय लिहिला?
अटॅक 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 विचारता अटॅक विचारता अटॅक.
या आता लागलं काय अमर? पापलेट कलेट आणि यो एक अमर करतोय. अमर साईज दाखव आपली. यो बघा काम 25 आणि अजून काय मिळलाय? यो बघा पापलेट नुसता चमकतय नाही.
चकाकते कालोखात.
आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आमची 2 अजून झालं उचलायची बाकी आहेत. हे बघा जिवंत जिवंत, हे बघा चमकते बघा कालोखान पापलेट.
का आजची आपली काय काय मिळला प्रथमेश?
कलेटान, सरगाहान, पापलेटान, पालू आहे,
आणि अमरच्या हाताने आहे पालू अर्धा किलोची आणि काय कलेट सरगा चमकते नाही.
चमकताय, शायनी मारताय.
येऊन शिजार ताजा ताजा सर्वेस ताजा ताजा चिकना चिकना मावर माझा काम 25 रे सर्वेस.
अरे पण यो कल्याणाला काय बोलशील तू आता तिथे?
अटॅक आले अटॅक.
त्याला.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामंदी, कुलकुलतान झांजर पायामंदी, उचटाचेची सँडल, जोडीला चप्पल.